रायगडमधील महायुतीतला संघर्ष हा टोकाला गेलाय. दगाफटका केल्यास श्रीवर्धनमध्ये उमेदवार देणार असं आमदार महेंद्र थोरवे यांनी म्हटलंय. महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीला खडेबोल सुनावलेत. रायगडमधील महायुतीचा हा दगाफटका केल्यास श्रीवर्धनमध्ये उमेदवार देणार असं म्हटलंय. श्रीवर्धनमध्ये राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे या उमेदवार आहेत आणि शिवसेनेचे महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीला खडेबोल सुनावले.
परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी घालून निघाला काय अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर.